आला रे आला, विशाल दादा आला, अब झुकेगा नहीं साला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जत शहरातून सुजय नाना शिंदे.
स्वाभिमानी वसंतदादा विकास आघाडीचे तुम्हा आम्हा सर्वांचं या जिल्ह्यातलं, या राज्यातलं, या देशातलं चर्चेतलं जे नाव आहे ते आदरणीय विशालदादा पाटलांचा. विशाल दादा आगे बढो. आपल्या या स्वाभिमानी नेतृत्वाच्या खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ म्हणा करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातले एक स्वाभिमानी नेतृत्व आदरणीय माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, आता व्यासपीठावरील सर्व स्वाभिमानी नेते आदरणीय स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय मदन भाऊ असतील, स्वर्गीय आर आर आबा असतील, या सर्वांच्या विचाराची माणसं आज दादा तुमच्या मागं उभं राहिलेली आहेत. आज जरी काही मंडळी, आमची नेते मंडळी आज या व्यासपीठावर दिसत नसतील, परंतु त्यांची सुप्त ताकद नक्कीच तुमच्या मागे उभा राहिलेली आहे. आज माझ्या जत तालुक्यातून दादा हजारोच्या संख्येनं इथं नागरिक स्व इच्छेनं इथं उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकाची तळमळ आहे. आज एवढं ऊन आहे, आज एवढा भयानक दुष्काळ आहे, परंतु तुमच्यावर झालेला अन्याय आमच्या तालुक्यातल्या असू द्या, या जिल्ह्यातल्या कुठल्या दादाप्रेमी माणसांना पटलेला नाही आहे. आणि याच विचारानं ते पेटून आज तुमचा अर्ज भरण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहेत. माझी तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण भावनिक होऊ नका, आपण विचार करा, आपला स्वाभिमान जपा. आज इथून उठल्यानंतर काय करायचं हे सर्वांनी ठरवलं पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा दादांना उभं राहावं लागलं, स्वाभिमानी आघाडीतून तिकीट घ्यावं लागलं. हक्काची जागा असताना सुद्धा आपल्याला मागच्या वेळेस पण लढायला लागलं होतं, परंतु मागच्या वेळेस सुद्धा या जिल्ह्यातल्या इतर शक्तींनी आपला पराभव करण्यासाठी वंचित आघाडीतून एक उमेदवार उभा केला होता. तशाच पद्धतीनं यावेळेस सुद्धा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु नक्कीच जत तालुक्यातल्या सुद्धा सांगली जिल्ह्यातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे.
मी कुणावर टीका करणार नाही, परंतु एवढंच सांगेन, दादा मला आठवतंय, मी वाचलंय आदरणीय वसंत दादांनी या शिवसेनेसाठी काय केलं होतं हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणीबाणीच्या काळामध्ये या शिवसेनेवर बंदी येत होती, त्याच वेळी शिवसेना संपली असती, परंतु वसंतदादांनी सांगितलं मुंबईतला मराठी माणूस जिवंत राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही शिवसेना जिवंत पाहिजे. हा सगळा विचार करणारे वसंतदादा होते आणि त्या विचाराचा वारसा जपणारे आमचे विशाल दादा आहेत. मगाशी कुणीतरी म्हणलं, एक ठराव केला की आता माघार नाही. दादा माघार तर नाहीच नाही, कारण विजय मिळवल्याशिवाय कुणी घरीच जाणार नाही. आपल्या विरोधात कोण आहेत तर या जातीवादी शक्तींना, या देशातल्या जातीवादी शक्तीला आपल्याला पुरून उरायचं आहे, इथनं हातभार करायचा आहे. एक जाता जाता उदाहरण देतो सरकार, तुम्ही विक्रम दादा, आदरणीय विश्वजित कदम साहेब आणि विशाल दादा आमच्या मार्केट कमिटीच्या निवडणुकीला एकत्र झाला, या तीन तालुक्यानं करिश्मा करून दाखवला दाखवला आणि आपलं पॅनल हजारोच्या लीडनं पहिल्यांदा निवडून आलेला आहे. ही सुरुवात होती, ही ठिणगी होती, आज त्याचा वनवा झालेला आहे आणि हा वनवा असंच पेटत ठेवायचा आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्येष्ठांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी, मी विशाल दादा आहे, मी उमेदवार आहे, मला गरज आहे, मी खासदार होणार आहे, आपण लोकांच्या पाया पडू, लोकांचं मत परिवर्तन करू. बऱ्याच लोकांना आज जातीवादी टेड्यामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे, यातून बाहेर काढू, लोकांना सांगू आपले प्रश्न कोण मिटवू शकतोय आणि या पुढच्या काळामध्ये आपण प्रचाराला लागूया. चिन्ह कोणतंही असू दे, पक्ष देणार असेल तर देऊ दे, नाही देणार असेल तरी चालेल, आणि आपण लढणार आहोत, आपण जिंकणार आहोत. आणि जाता जाता एवढं सांगेन, आला रे आला, विशाल दादा आला, अब झुकेगा नहीं साला. जय हिंद, जय महाराष्ट्र.